या भूमी जिथे सह्याद्री उभा आहे साक्षीला, जिथे समुद्राच्या लाटा श्रद्धा मिसळली आहे, तेथे विराजमान आहे शक्ती, धैर्य आणि रक्षणाची देवी आई एकविरा. तर मित्रांनो, आज आपण पाहूया आई एकविरा कोण आहे. आई एकविरा ही आदिशक्तीचा अवतार आहे. ती कोळी समाजाची कुलदेवता असून महाराष्ट्रातील करंजा लोणावळाजवळील एकविरा देवी मंदिरात तिचे मुख्य स्थान आहे. एकविरा म्हणजे एक अधिक वीरा म्हणजेच एकमेव शूरशक्ती. तर मित्रांनो, आज आपण या एकविरा देवीची प्राचीन अवताराची कथा पाहून घेऊया. पुरातन काळी या प्रदेशात राक्षसी शक्तींचा उपद्रव वाढला होता. ऋषीमुनींचे यज्ञ उद्ध्वस्त होत होते. तेव्हा आदिशक्तीने एकविरा मातेचा अवतार घेतला आणि दुष्ट शक्तीचा संहार केला. म्हणूनच आई एकविरा रक्षण करते आणि न्यायाची देवी ओळखली जाते. तर मित्रांनो, आज आईचे आपण महत्त्व किंवा स्थान, कोळी समाज व आई एकविरा यांचे काय महत्त्व आहे, काय स्थान आहे, यांचं एकमेकांशी काय कनेक्ट रिलेशन आहे, आपण याच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. कोळी समाजासाठी आई एकविरा म्हणजे केवळ देवी नाही, तर ती आहे आई, रक्षक आणि मार्गदर्शक आहे. आजही समुद्रात जाण्याआधी कोळी बांधव आईचे नाव घेतात. नवरात्र व यात्रा. तर आपण पाहून घेऊया देवीची नवरात्र व यात्रा कशी उत्साहपणे पार पाडली जाते. नवरात्र काळात आई एकविरीची भव्य यात्रा भरते. लाखो भाविक डोंगर चढून पायी चालत आईच्या दर्शनासाठी येतात. ही केवळ यात्रा नसून श्रद्धेचा महासागर आहे. तर यातून मिळणारा काय भक्तांना अनुभव आहे मित्रांनो, यावरती थोडा आपण एकदम निर्धास्तपणे जाणून घेऊया. आई एकविरावर श्रद्धा ठेवणारा कधीही रिकाम्या हाताने परत जात नाही. अनेक भक्त सांगतात, आईने संकटात हात धरला, नवे आयुष्य दिले. तर मित्रांनो, ही आहे एकविरा आईची कथा. आई एकविरा आपल्याला धैर्य, श्रद्धा आणि सत्याची वाट दाखवते. आईच्या चरणी नतमस्तक होऊन म्हणूया, जय एकविरा देवी. आई एकविरा देवीचा उदो उदो. देवी देवतांच्या कथा, रहस्य आणि डिवोशन टॉपिकसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन ऑन ठेवा. लवकरात लवकर खूप काही अपडेटमध्ये येणार आहे.